नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमी नेहमी खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे आज जरा थोडीशी वेगळी रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे साबुदाणा हा स्वच्छ धुवून भिजत घालायचा आहे. साबुदाणा 2 पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि 1 ते 2 चमचे हे दही घालायचं आहे. त्यामुळे टेस्ट खूप छान येते, खिचडीलासुद्धा छान येते. इथे आता छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असा भिजलेला आहे. आता यातला काही साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता त्या साबुदाण्यामध्ये मी 2 बटाटे हे छोटे छोटे घेतलेले आहेत, उकडून घ्यायचे आहेत, एकदम मऊ असे हे उकडून घ्यायचे. इथे हे जे बटाटे आहेत ते एकदम एकजीव झालं पाहिजे साबुदाण्यामध्ये, असे हे एकजीव करून घ्यायचे आहे. ते थोडेसे गरम असल्यामुळे मी चाकूचा इथे उपयोग करत आहे. थंड झाल्यानंतर एकजीव करून घेणार आहे. आता आवडीनुसार इथे हिरवी मिरची घालायची आहे, तुकडे करून घाला किंवा तुम्ही क्रश करूनही घालू शकता. आणि 4 ते 5 चमचे दाण्याचा कूट भाजलेला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्तही वापरू शकता. आणि अगदी थोडीशी साखर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. इथे आता सर्व एकजीव करून झालेलं आहे आणि याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे इथे या पद्धतीने सर्व गोळे हे करून झालेले आहेत. आता एक आप्पे पात्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तूप घातलेलं आहे मी. आता तुम्ही यापेक्षा जास्तही तूप यामध्ये घालू शकता. आणि हे तूप आता असं हलवून घ्यायचं आहे आणि छान असं गरम झाल्यानंतर त्यावर हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. थोडेसे चपटे केले तरी पण चालू शकतं. आता हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे.
आप्पे पात्र हे गरम असल्यामुळे लगेच हे खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूनीही तूप लागलं जातं व्यवस्थित. आता यावर मी परत तूप घालणार नाही, तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. सर्व उलटून झालेले आहेत. गॅस हा आता बारीक करायचा आहे आणि त्यावर हे झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकणाला थोडंसं पाणी सुटायला लागलं की झाकण लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्या वड्यांमध्ये ते पाणी जाऊ शकतं. तोपर्यंत आता चटणी करून घ्यायची आहे. आता चटणी करण्यासाठी इथे आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे, कारण ही जी चटणी आहे ती दह्याची बनवणार आहे, कारण उपवासासाठीच हे सर्व करत आहे. आता हे जे दही आहे हे घरीच लावलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, त्यामुळे मी हे झाकण काढून घेत आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. आता यामध्ये घालायचा आहे थोडासा दाण्याचा कूट, म्हणजे 1 चमचा मी इथे घातला आहे. चवीनुसार मीठ, चवीनुसार थोडीशी साखर आणि आवडीनुसार लाल तिखट. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही जी चटणी आहे ही उपवासासाठी खास अशी केलेली आहे आणि ही कुठल्याही तुम्ही खिचडीबरोबर सुद्धा ही खाऊ शकता, धिरड्यांसोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते, कारण ही अशी जी चटणी आहे ही नेहमी मी उपवासासाठी बनवत असते. हे पहा, एकदम छान अशी ही चटणी झालेली आहे. आता यामध्ये तुम्हाला जर जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल उपवासाला तरी तुम्ही इथे घालू शकता. हे पहा, एकदम मऊ अशी झालेली आहे. इथे आता बघायचं आहे की हे वडे झाले आहेत की नाही ते परत एकदा खालीवर करून घ्यायचे आहेत. आणि कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडा वेळ गॅस बारीक करून यावरच ठेवून द्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस वाटते की कुरकुरीत भाग असा खालचा वरचा झालेला आहे तेव्हा तो काढून घेऊ शकता. हे पहा, रंगही त्याचा खूप छान आलेला आहे. कधी कधी वडे खावा वाटतात पण खूप तेल तूप पोटात जातं, त्याच्यामुळे कधी कधी या प्रकारेही तुम्ही फराळासाठी हे वडे आप्पे बनवू शकता. इथे मस्त असे हे फुगले गेलेले आहे. ज्यावेळेस हे वडे असे फुगले जातात त्यावेळेस म्हणायचं की आपले हे वडे तयार आहे. आणि आता हे काढून घ्यायचे आहे.
तुपाचा वापर इथे थोडासा कमी केला तरी पण चालू शकतं. हे पहा, एकदम छान असे हे झालेले आहेत. गॅस आता बंद करायचा आहे. आता हे व्यवस्थित असे गरमागरम काढून घ्यायचे आहेत डिशमध्ये. गरम आहे त्यामुळे थोडंसं जरा सावकाशच ह्या गोष्टी कराव्या लागतात, नाहीतर मग हाताला चटका बसू शकतो. हे पहा, एकदम छान असे हे वडे झालेले आहेत. तुम्हाला एक फोडून दाखवते. हे पहा, एकदम छान असे झालेले आहेत आणि हे वडे आणि यासोबत ही दह्याची चटणी खूप छान अशी लागते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.